New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीवरती पालकवर्गाचा मोर्चा, शिक्षकांनी केले पालकांना दमदाटी. इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमी या नावाने अकॅडमी असून त्या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांच्याकरिता हॉस्टेलची सुविधा असून त्या सुविधा अपुऱ्या असल्यामुळे काही पालकांनी आपल्या मुलांना अकॅडमी शेजारी असणाऱ्या खाजगी हॉस्टेलमध्ये ठेवले होते. पण श्रद्धा अकॅडमीमधील काही शिक्षकांनी त्या खाजगी हॉस्टेलमध्ये जाऊन तेथील मुलींना दमदाटी करून मारहाण करत असल्याचा अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये तुम्ही राहायचं असं सांगत त्यांच्याकडून लेखी स्वरूपात लिहून घेतले. त्याच कारणाने आज जाब विचारण्यासाठी पालकवर्गाने श्रद्धा अकॅडमीवरती मोर्चा काढत चांगले धारेवर धरले. त्याचवेळी अकॅडमीमधील काही शिक्षकांनी पालकांच्या अंगावर जाऊन धावून जाण्याचा प्रकार केल्याने काही काळ पालक संतप्त झाले. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
डेव्हलपमेंटमध्ये माझी मुलगी 4 इयर प्रोग्राममध्ये 10वीला शिकायली आहे. त्यांचं शाळेचं पण हॉस्टेल आहे, मेस आहे, पण ते मला तिथं काय तर कमतरता जाणवली म्हणून मी प्रायव्हेट हॉस्टेल आणि प्रायव्हेट मेस लावली. एक महिना व्यवस्थित चालू होतं, पण काल इन्स्टिट्यूटमधल्या काही लेडीज शिक्षक येऊन सगळं पवार मॅडम, त्यांचं नाव काय तर पवार मॅडम आहे, त्यांनी झडती घेतली.
पवार मॅडम, पवार मॅडम.
प्रायव्हेट प्रिमायसेसमध्ये घुसून घरमालक घरी नसतानासुद्धा पायात शूज घालून बेडवर चढून सगळं सामान अक्षरशः असं चोरी केल्यागत इसकटून सगळे मोबाईल फोन कॉल सगळे घेऊन गेलेले आहेत.
त्यांना आम्ही विचारलं असता ते सांगितले आम्हाला सरांनी परमिशन दिली.
आणि त्यांचं आम्ही प्रायव्हेट हॉस्टेलला का ठेवलं, प्रायव्हेट मेस का लावली, ह्या दोन कारणासाठी तिने आम्हाला दाखला द्यायसाठी बळजबरी करायला लागलेत. म्हणून आम्ही आज येथे तांबे सरांच्या अकॅडमीमध्ये सर्व पालक लोक एकत्र जमलेलो आहे.
हां.
आमच्या हॉस्टेललाच घ्यायचं, आमचीच मेस लावायची.
मग तुमच्या मुलांना इथं ठेवणार का काढणार?
हां,
तुमच्या मुलांचं भवितव्य शिक्षण टांगणीवर आहे.
नाही, मला त्यांचं स्कूलचं हॉस्टेल पण नको आहे, त्यांची मेस पण नको आहे. 9 ते 5 आमची मुलगी तुमच्या शाळेत येणार, संध्याकाळी 5 ते परत सकाळी 9पर्यंत आमची मुलगी कुठून येत्या, कुठल्या मेसचं जेवण जेवत त्यांचं त्याच्याशी काय त्यांचं देणं घेणं नाही. अकॅडमिक संबंधी काय त्यांची तक्रार असेल जरूर आम्हाला बोलवा, आम्ही दिवसातून 5 वेळा येतो अकॅडमी.
सरांच्या इथं श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकत आहे. तिला काल दुपारी मॅडमांनी बोलवून घेतलं आणि दुसऱ्या मुलींची नावं सांगण्यासाठी टॉर्चर केलं. सांगितलं नाही म्हणून गाडीत ढकलून, गाडीत घालून त्यांनी इथंपर्यंत आणलं ह्या कॅम्पसला. आणि त्यांच्याकडून वधवून घेऊन लिहून घेतले की आम्हाला हॉस्टेल चांगलं नाही आहे, आमची गैरसोय होत्या, आम्ही रात्रभर मोबाईल वापरतोय, असं त्यांनी घेतलंय. आणि मारहाण, दुसऱ्या मुलींची मारहाण केली आहे त्यांनी. आमच्या मुली घाबरल्यात पूर्ण, त्या रडत आहेत, त्यांना ताप आलेला आहे.
मग आज काय?
आम्ही सरांना ते जाब विचारण्यासाठी इथं आलेलो आहे. तांबे सरांना जाब विचारण्यासाठी आलेलो आहे की हे योग्य आहे का?
म्हणजे कुठेतरी मुलांवर दबाव तंत्र आणण्यासारखं वाटतंय.
आणण्याचं काम करताय तुम्ही.
हां,
हां, दबाव आणण्याचंच हे करतात. केस ओढून मारले मुलींना.
कुणी मारले?
पवार मॅडम
पवार मॅडम.
आणि दुसरे कमदडे.
आणि कौंदाडे मॅडम.
जे हे कुठंतरी दबाव तंत्र मुलांना हे करण्यासाठी किंवा आपल्या
दबा. हां, बरं,
टॉर्चर
हॉस्टेलमध्ये.
तुमचा इन्कम कमी पडायला लागलाय म्हणून तुम्ही ते तसं करायला लागलाय.
करण्याचं हे करायला लागलं ना. आणि पहिली गोष्ट
आमच्याच हॉस्टेलला घाला, आमच्याच हॉस्टेलची गाडी वापरा म्हणून तुम्ही हे करायला लागलाय.
मेस घ्या. आणि.